शिवाजी महाराजांना मी प्रथमत वंदन करतो आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आपले खासदार डॉक्टर कोल्हे साहेब व्यासपीठावर उपस्थित कारखान्याचे चेअरमन त्यांचे सर्व संचालक उपस्थित सर्वच आपल्या तालुक्याचे अनेक नेते मंडळी इथे उपस्थित आहेत ते सर्व नेते मंडळी उपस्थित सर्व कारखान्याचे सभासद माझे शेतकरी बंधू बहिणी पत्रकार बंधू आज आपल्या कारखान्याच्या दृष्टिकोनातून इतिहासात नोंदवला जाईल असा हा दिवस आपण साजरा करतोय आणि तो खुद्द आपल्या सर्वांचे नेते शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते आपण आता इथेनॉलचा प्रोजेक्ट हा जो नवीन लोकार्पण करतोय ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या कारखान्यातल्या ऊस जो टाकणार आहे त्याला अधिकचा नफा मिळेल अधिकचा फायदा मिळेल अधिकचा भाव मिळेल अशा प्रकारचा प्रकल्प आपल्या विग्नर सहकारी साखर कारखान्याने सुरू केला हा अत्यंत आनंदाचा क्षण आपल्या जुन्नरकरांच्या आणि आंबेगावकरांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे मला कारखान्याचे चेअरमन यांचं मनपूर्वक आभार मानायचं मी अनेक सहकारी साखर कारखाने बघतो की ते प्रकल्प टाकत असताना स्वतःचं काहीतरी हित जोपासून खाजगी असे प्रकल्प देण्याचा प्रयत्न करतात पण हा प्रकल्प त्यांनी कुठल्या खाजगी गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्टरला दिलेला नाही इन्व्हेस्टरचा दिला नाही तो आपल्या सगळ्यांच्या मालकीचा म्हणजे आपल्या सभासदांचा आपल्या शेतकऱ्यांच्या मालकीचा हा प्रकल्प उभा आहे याचा निश्चित प्रकारे संचालक मंडळ आणि चेअरमनचं आपला हे कौतुक केलंच पाहिजे आज पवार साहेब इथं आले मोठे आशेने आपले जुन्नर तालुक्याचे सर्वसामान्य शेतकरी साहेबांच्याकडे पाहतोय शेतकरी ज्या विवेंचनेत आहे त्याचा उजारता उल्लेख आपले चेअरमन साहेबांनी इथं केलेला आहे पण मला निश्चित प्रकारे आपल्याला सांगायचं सा। की आपल्या जुन्नर तालुक्याच्या सगळ्यात जास्त वैभव काय असेल तर आपल्या जुन्नर तालुक्यामधली धरणं आणि त्याच्यामध्ये असलेलं पाणी हे जे पाणी आहे यंदाचं वर्ष दुष्काळाचं जरी असत वर्षी आपल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाणी कसं राखता येईल या बाबतीतचा निर्णय यंदाच्या कालवा सल्लागार समिती आणि पुढच्या उन्हाळ्यापर्यंत पण पुढच्या पण दुष्काळ अंदाज असा, असा वर्तवलेला आहे म्हणून पुढच्या वर्षी पण अजून आपल्याला अत्यंत काटकसरीने कशा पद्धतीने पुढे पाण्याचा वापर करता येईल हा आपल्या समोर सगळ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे हा पाण्याचा वाद हा कुठल्या राजकीय पक्षाचा नाही आहे या पाण्याचा वाद हा आपल्या धरणाच्या शेजारच्या असलेले गावं आणि खालची जे जिल्ह्याचे लोक असतील त्यांच्याबरोबरचा हा निश्चित प्रकारे हा वादाला आपल्याला भविष्यात सामोरे जावाच लागणार म्हणून जुन्नर तालुक्याची ही सगळी पक्षाची व्यासपीठावर जे नेते मंडळी आहेत हा एकत्रितपणे आपल्याला काहीतरी ठोस भूमिका ठोस पाऊल उचलून या पाण्याचा संरक्षण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्या शेतीला पुढच्या एक दोन वर्षामध्ये जे काय आपल्याला कुठलेही पीक असेल उसापासून इतर नगदी पीक असेल याच्याकरता आपल्याला खूप मोठ्या कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागणार आहे आपला जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी म्हणून ओळखलं जाणारा जुन्नर तालुका आहे आपले जुन्नर तालुका यामध्ये सात गड केले हा इतिहासाचा तालुका आपल्याला ओळखला माहिती आहे अष्टविनायकचे दोन गणपतीचे देवस्थान आपल्या इथं आहे आपल्या तालुक्यामध्ये या जगात कुठेही नाही साहेब असे तीनशे एकोणीस लेण्या फक्त या जुन्नर तालुक्यामध्ये ओळखले जातात या जुन्नर तालुक्याची हवा इथली लोक हे अत्यंत समृद्ध विचाराने पुढे जाणारी ही आमचे जुन्नर तालुक्यातले भूमी आहे इंग्रजांच्या काळापासून जुन्नर तालुका राहण्यासाठी अत्यंत उत्तम जागा आहे त्या अलेक्झांड्रा गिप्सननी इथं बोटॅनिकल गार्डनची स्थापना केली आणि त्याचं जतन अजूनही आपण करतोय असं चांगल्या या हवामानमध्ये कृषी प्रधान आपल्या तालुक्यामध्ये निश्चित प्रकारे भविष्यामध्ये दूरदृष्टीचा नेता आणि पुढं जायचं असेल तर शरद चंद्रजी पवार साहेबांशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही हे निश्चित प्रकारे आपण सर्वांना सांगायचं आपल्या जुन्नर तालुका आणि परिसरातल्या पाण्याच्या बाबतीत आता इथं माग आमची चर्चा झाली देवदित्य निकम साहेब बोलले की दहा पटीनी आपल्या पाणी पट्टीचा दर एम डब्ल्यू आर आर एस संस्थेने वाढवला एम डब्ल्यू आर आर एर संस्थेने जे दहा पट्टीने दर ही शासनाकडे शिफारस केली शासनाच्या माध्यमातून त्याला ऑर्डर मिळाली पण आता या शेतकऱ्यांचा सगळ्यांचा आपला उठाव तुमचा एक लोकप्रतिनिधी नात्याने शासनाकडे ते सादर केलेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तो दहा पट्टीचा दर कॅन्सल करून आपला जो पूर्वीचा एक पटीचा दर आहे तो लय दुपटीनी करून हा आपला पाणीपट्टीचा विषय हा येत्या काही दिवसामध्ये निश्चित प्रकारे मिटेल एवढं या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो काल राजमाता जिजाऊ माताची जयंती संपन्न झाली काल राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण सगळं इकडे साजरा केला आणि त्याचबरोबर आमचे छोटे बंधू सत्यशील शेरकर यांचा सा वाढदिवस पण साजरा झाला वाढदिवसाला हजारो बैल पळाली त्या गाड्या मालकांचा आपण सत्कार केला निश्चित प्रकारे सत्यशील पुढच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारे कारखानदारीच्या चा माध्यमातून कार्य करावं हा विश्वास आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्यावर टाकला आणि तो सार्थक करण्यासाठी पुढच्या दृष्टिकोनातून त्यांनी कार्य केलं पाहिजे कालच पवार साहेबांच्या बातम्या आपण पेपरला वाचल्या की सीबीजी युनिट म्हणजे सेंट्रल बायो कॉम्प्रेस्ड बायोगॉस युनिटचं प्रत्येक कारखानदारांनी केलं पाहिजे कारखान्यामध्ये त्या त्या अनुषंगाने त्या त्या वेळेला जर बदल केला नाही तर कारखानदारी अशी अडचणीत येते पण आपल्या कारखान्यात तेव्हा तेव्हा तो बदल केलेला आहे सीबीजीचा युनिट पण आपल्या कारखान्याच्या माध्यमातून चालू करतात असं मला मागाशी एम डी साहेबांनी सांगित पण माझी ती विनंती असणार आहे की कुठल्याही प्रकारचं खाजगीकरण न करता कारखान्याने स्वमालकीचं सीबीजीचं युनिट भविष्यामध्ये आपल्या कारखानदारीचं आणि आपल्या सभासदांचं हित जोपासून कारखान्याने ते सीबीजी युनिट चालू केलं पाहिजे हे आमचं सगळ्यांचा मानस आहे असं मला निश्चित प्रकारे इथं सा, सांगायचं आहे आम्हाला सर्वांना इथं आमंत्रित केलं त्याच्याबद्दल चेअरमॅनचं आणि त्यांच्या संचालक मंडळाचं मनपूर्वक आभार मानतो वेळे अभावी व्यासपीठावरचे सगळ्याच पक्षाचे सगळे नेते मंडळी जरी बोलू शकले नसले तरी सन्मान्य शरददा असतील आशाताई असतील बाळासाहेब दांगड साहेब असतील संजयराव काळेसाहेब असतील माऊली शेठ तुम्ही असेल या सगळ्यांच्या वतीने या विघ्नर सहकारी साखर कारखान्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो वल्लभशेठ बेंके साहेबांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय